शुभविवाह या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आकाशची ही भयानक मानसिक अवस्था बघून भूमी चिडते, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आकाश प्लीज, आकाश प्लीज असं वागू नकोस. आकाश काही ऐकत नाही. मग भूमी आकाशच्या एक फाडकन थोबाडीत लावून देते आणि भास्कर हे सगळं असं म्हणत आकाशला ती ओरडते. यावरती धावत पळत माधवराव तिकडे येतात आणि भूमी बघितलंस तुला आकाशरावांची ही अवस्था काही सेकंदासाठी सुद्धा सहन झाली नाही, कळतं ना तुला? या अशा अवस्थेमध्ये म्हणजे झाडाचं बोनसाय झालेलं तुला सहन नाही झालं तर असा बोनसायसारख्या अवस्थेमध्ये आकाशरावांनी सहा वर्ष, तब्बल सहा वर्ष काढली. म्हणजे त्या अपघाताबद्दल तू बोलती आहेस ना, त्या अपघाताबद्दल मी माझे पाय गमावले पण आकाशरावांनी त्यांचं सर्वस्व गमावलं असं म्हणत माधवराव घडलेला सगळा प्रकार भूमीच्या समोर अगदी पद्धतशीररित्या मांडतात. त्या अपघातामध्ये आकाशरावांनी एका माणसाला वाचवण्यासाठी गाडी बाजूला नेली पण गाडीचे ब्रेक फेल होते आणि त्यामुळे त्या अपघातामध्ये माझे पाय गेले. आकाशरावांनी जाणून बुजून किंवा कोणत्याही मस्तीमध्ये हे केलेलं नाहीये, त्यात आकाशरावांची चूक नाही, पण ज्याची शिक्षा मी भोगली ना कित्येक वर्ष, सहा वर्ष मी जसा खुर्चीला खिळून होतो ना तसे आकाशरावांचं सगळं मन विकल झालं होतं, ते मनाने अपंग झाले होते आणि यात त्यांनी त्यांचे आई वडील पण गमावले. गेले सहा वर्ष हे असं बोनसायसारखं जीवन ते जगतायत. भूमी तू विचार कर, माझ्यापेक्षा मोठी शिक्षा त्यांना मिळालेली आहे. या अपघातामध्ये आपलं जितकं नुकसान झालं त्यापेक्षा जास्त नुकसान आता आकाशरावांचं झालेलं आहे. आणि असं म्हटल्यावरती भूमीला आता मात्र काही सुचत नाही. आपण आकाशबद्दल किती मोठा गैरसमज करून घेतला हे भूमीला समजतं. भूमी रडायला लागते, आकाशला मिठी मारते आणि सॉरी आकाश, खरंच मी चुकले असं हमसाहुमशी रडायला लागते. माधवरावांनी सांगितलेल्या सत्यामुळे भूमीला अगदी सगळा भूतकाळ आता समजलेला असतो आणि आकाशच्या आई वडील गमावले या अपघातात आपल्यापेक्षा जास्त नुकसान आकाशचं झालंय हे तिला आठवतं. आणि मग हे आपल्यापर्यंत हे कागद पोहोचला कसा ही पुसटची शंका तिच्या मनात येते, पण त्या शंकेला कोणताही थारा न देता भूमी आकाशला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते. आकाश मला माफ कर, आकाश मला माफ कर असं म्हणत ती आता आकाशला मिठी मारायला लागते. भूमीच्या मनामधल्या सगळ्या शंका कुशंका याचं निरसन झालेलं असतं आणि भूमीला आपण केलेल्या चुकीची सुद्धा जाणीव झालेली असते. हे सगळं ज्या वेळेला रागिणीला समजतं तिच्या रागाचा पारा आता चढलेला असतो. इकडे आता बाबा आणि इकडे अथर्व हे एकमेकाला आता थम्सअप करतात आणि प्रशांत सुद्धा या सगळ्यात सामील असतो. भूमी आणि आकाशचं अखेर मिलन झालेलं असतं. आकाश आपल्या रूम मध्ये येतो आणि तो आता भूमी भूमी तू कुठे आहेस असं म्हणत भूमीला शोधत असताना आपल्या रूमच्या लाईट लावतो. रूमच्या लाईट लावल्यावरती इकडे आता आकाशला दिसतं ते म्हणजे एक सायकल, सायकलवरती सॉरी आणि मग भूमी येते आणि सॉरी आकाश, खरंच मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूपच ओव्हर रिॲक्ट केलं, या सगळ्यामध्ये तू मला माफ नाही का करणार? आकाश म्हणतो, भूमी अगं वेडी आहेस का, माझं सुद्धा याच्यात चुकलं ना, तुझं रागवणं हे साहजिकच आहे, कारण या सगळ्यामध्ये तुला मी सत्य सांगायला हवंच होतं, तुझी मानसिक अवस्था बघता तुला मी सत्य सांगितलं नाही, बस इतकंच. यावरती भूमी म्हणते, आकाश खरंच खरंच मी तुझ्याशी खूप चुकीचं वागले आणि नियती तुझ्यासोबत जे काही वागले ना ते खूप खूप चुकीचं आहे. यावरती आकाश भूमीला त्या सायकलजवळ घेऊन येतो आणि सायकल ही आपल्या गोडकटू आठवणींचं खूप चांगलं प्रतीक आहे. या सायकलमुळे आपल्या जीवनाचा प्रवास सुरू झाला आणि या सायकलमुळेच आपण आता एकत्र आलेलो आहोत असं म्हणत आकाश भूमीला आपल्या जवळ घेतो आणि दोघं जण त्या सायकलकडे प्रेमाने पाहत असताना इकडे रागिणीला सगळं समजलेलं असतं आणि तिचा जळफळाट होत असतो. ती विचार करते, छानपैकी सगळं जुळवून आणलं होतं, पण या या माधवरावांनी आणि या प्रशांतनी सगळा गोंधळ केला. ही भूमीकडची माणसं सुद्धा इतकी चिवट आहेत ना की त्यांना गोष्टी सांगून समजतच नाहीयेत, त्यांना आता या सगळ्यामध्ये काय पडायची गरज होती असं म्हणत चिडलेली रागिणी राग राग करत असते आणि त्याच वेळेला ती इकडे अभिजितला सांगते, हे बघ आत्ता फक्त भूमी आणि आकाशमधला गैरसमज दूर झालाय, पण भूमी गप्प बसणार नाहीये, भूमी गप्प बसणाऱ्यातलीच नाहीये, ती या सगळ्या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाईल, मुळापर्यंत जाऊन या प्रकरणाचा शोध घेण्याचा प्रयत्न करेल. त्याआधीच आपल्याला तांडेलला आपल्या तावडीत घ्यायला पाहिजे, कारण जर का तांडेल आपल्या तावडीतून सटकला आणि आपल्या माहितीप्रमाणे जर तो भूमीला जाऊन मिळाला किंवा भूमीला जर का तो सत्य सांगायला गेला तर आपलं काही खरं नाही. या गोष्टीची शहानिशा तुला करायला पाहिजे. त्या तांडेलचा कार्य कार्यक्रम कायमचा करून टाक, कारण या सगळ्या प्रकारामध्ये तांडेल जर का मोकाट सुटला तर आपण अडकायला वेळ लागणार नाही असं म्हणत रागिणी तांडेलला अडकवण्यासाठी सांगत असते. पण तोपर्यंत तांडेल मात्र आता महाजनांच्या बंगल्यामध्ये पोहोचलेला असतो. महाजनांच्या बंगल्यामध्ये पोहोचून आता तो भूमीला सगळं सत्य सांगण्यासाठी तयार असतो. जोपर्यंत भूमीला भेटत नाही, जोपर्यंत भूमीला सत्य सांगत नाही तोपर्यंत गप्प बसायचं नाही असं फायनल त्याने ठरवलेलं असतं. आता मात्र सिक्युरिटी गार्डला चकमा देत तो आता आतमध्ये येतो. तो ज्यापर्यंत आता सिक्युरिटी गार्डला चकमा देऊन महाजनांच्या घरामध्ये शिरतो तोपर्यंत भूमी आता काहीतरी कामानिमित्त खाली येत असते आणि ती रघुकाकांशी बोलत असते. रघुकाका भूमीला या सगळ्यामध्ये अवेअर करायला असतात तयार, कारण कारण या सगळ्यामध्ये भूमीला आता त्यांना रागिणीचं खरं रूप समोर आणायचं असतं. तोपर्यंत रघुकाका म्हणतात, मालकीणबाई तुम्ही मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये ना तुमच्यापर्यंत तुम्हाला हे सत्य कसं समजलं किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये कसं काय सत्यापर्यंत पोहोचलात? यावरती भूमी म्हणते, रघु काका मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मला तो एफ I आरचा पेपर सापडला होता. रघु काका म्हणतात, इतका जुना पेपर तुमच्यापर्यंत कसा आला? मला तर वाटते कोणीतरी मुद्दाम तुमच्यापर्यंत हा पेपर पोहोचवण्याचं काम केलंय का? यावरती भूमी म्हणते, रघु काका पण माझ्यापर्यंत हे पेपर पोहोचवण्याचं काम कोण आणि का करेल? यावरती रघु काका म्हणतात, तुम्ही जरा विचार करा की स्वतःहून तो पेपर तुमच्याकडे कसा काय आला? बघा या गोष्टीवरती विचार करा. आता भूमी एकदम खोलामध्ये शिरून त्या गोष्टीचा विचार करायला लागते. त्यावरती राजा काका तर इकडे नाहीयेत, राजा काका बाहेर गेलेले आहेत. त्यानंतर पौर्णिमा इतकी हुशार नाहीये की या सगळ्यामध्ये पौर्णिमा हे असं काहीतरी करू शकेल. मग राहिलं कोण? रागिणी आत्या. बहुतेक रागिणी आत्यांचंच हे काम आहे का? किंवा रागिणी आत्या आणि अभिजित या दोघांनी मिळून हे केलेलं आहे का? भूमीच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते आणि भूमी विचार करते, कारण त्या दिवशी रागिणी आत्या ज्या वेळेला माझ्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या त्यावेळेला त्या मला समजवण्याच्या ऐवजी त्या मला हे कडू सत्य आहे असं समजवून सांगत होत्या. जणू की त्यांना पहिल्यापासून माहिती होतं की या सगळ्यामध्ये माझ्या हाती हा कागद लागणार आहे. जणू की त्यांनीच तो कागद ठेवला होता माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि हे सगळं रागिणी आत्यांनी केलंय का? हे सगळं जर का रागिणी आत्यांनी केलं असेल तर या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला सुद्धा काहीतरी वेळ हवा असा विचार करत भूमी या सगळ्यापर्यंत आता रागिणीच्या दृष्टीने विचार करायला लागते की रागिणीनेच हे सगळं बनवलेलं आहे किंवा रागिणीनेच हे सगळं केलेलं आहे. पण सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी भूमीकडे अजूनही कोणता मार्ग नसतो. हे सत्य शोधण्यासाठी आता भूमी आपले सगळे सगळे कष्ट पणाला लावणार असते आणि सगळे कष्ट पणाला लावून भूमी आता पुन्हा एकदा पेटून उठते. तोपर्यंत आता इकडे आलेला असतो तांडेल. तो एरियामध्ये आतमध्ये येऊन महाजनांच्या घरामध्ये येऊन भूमीला आवाज देणार तोपर्यंत भूमी आता पायऱ्यांवरती असते. भूमीला आवाज देणार तोपर्यंत भूमी मागे वळून पण पाहते. त्याच वेळेला अभिजित येतो आणि त्याला बाहेर फरफटत घेऊन जातो. अभिजित ज्या वेळेला बाहेर फरफटत नेतो भूमीला आवाज येतो. आवाज आल्यावरती भूमी त्या दिशेने पाहते आणि आत्ता इथे नक्कीच कोणीतरी होतं असं म्हणत ती मागे वळून पाहते, पण तिथे कुणी न दिसल्यामुळे भूमी आता बाहेर येते. पण तोपर्यंत अभिजितने तांडेलचं तोंड बंद करून त्याला बाहेर नेलेलं असतं. भूमी विचार करते कदाचित हा माझा भास असेल आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते. मग तांडेलला घेऊन अभिजित आणि आता इकडे स्टोर रूम मध्ये येतो आणि त्याला दे दनादन मार देतो. आमच्या विरोधात जाणार काय तू? आमच्या विरोधात जाऊन आम्हाला अडकवणार काय तू? तुला आता असा तसा आम्ही सोडणारच नाही असं म्हणत तो आता तांडेलला मारायला लागतो. तांडेल सुद्धा अभिजितवरती वार करणार तेवढ्यात तिथे रागिणी येते, तांडेलच्या डोक्यामध्ये वार करते आणि तांडेलला खाली पडते. त्यानंतर ती अभिजितला म्हणते लवकरात लवकर या सगळ्यामध्ये तांडेलचं सगळं हे उरकून टाक आणि याला आपल्या तावडीतून सुटू देऊ नकोस, त्याला आता बांधून टाकते. तांडेल म्हणतो मला सोडा, तुम्ही माझाच उलटा गेम करायला निघालात, तुम्हाला मी काही सोडणार नाहीये असं म्हणत तांडेल त्यांच्यावरती चिडलेला असतो. त्यावरती रागिणी म्हणते तू आमच्या विरोधात जाणार ना, तू आमच्या विरोधात जाणार असशील तर मात्र तुला या सगळ्यामध्ये अशी अद्दल घडवू ना की तुला कळणार पण नाही असं म्हणत ती आता तांडेलला चांगलाच धडा शिकवायला बघते. पण या सगळ्याच्या उपर जाऊन तांडेल त्यांच्या हातातून निसटणार असतो. तांडेल हातातून निसटून आता मात्र इकडे चांगलाच धमाका होणार असतो. तांडेल रागिणी आणि अभिजित यांच्या हातातून निसटून जातो. तोपर्यंत भूमीला एक कॉल येतो, म्हणजे भूमीने कॉल केलेला असतो देसाईंना. देसाईंना विचारायला की ज्या दिवशी रागिणी तिला आता अलिबागच्या इकडे दिसलेली आहे ती रागिणी तिकडे होती की ऑफिसला होती. त्यावेळेला देसाई सगळी चौकशी करतात आणि भूमीला सांगतात नाही भूमी मॅडम, तुम्ही जी तारीख सांगताय ना त्या तारखेला रागिणी मॅडम ऑफिसला नव्हत्या. मग भूमी सगळ्या गोष्टीचा आता मात्र सोक्षमोक्ष लावण्यासाठी पुन्हा रिकॉल करते, घडलेल्या गोष्टी आठवते. रागिणी तिला कुठे कुठे भेटली होती, रागिणी तिला कशी कशी भेटली होती आणि या सगळ्यामध्ये रागिणीने रागिणीने आता तिला कसं काय उल्लू बनवलं हे सगळं तिला आठवतं आणि तिच्या डोक्यामध्ये चटकन प्रकाश पडतो की हो रागिणी रागिणीच होती या सगळ्याच्या मागे. आणि आता भूमीला रघुकाकांनी दाखवलेले फोटो सुद्धा दिसतात. ज्या वेळेला भूमीला जुने फोटो दिसतात त्याच वेळेला भूमीच्या लक्षात येतं की रागिणीनेच या सगळ्यामध्ये आकाशला आकाशला वेडं बनवलं, त्याला चुकीच्या गोळ्या दिल्या. मग भूमी आता पेटून उठते आणि भूमी चिडलेली असते. त्यावेळेला अभिजितने रागिणीला कसल्या तरी तिच्या बीपीच्या वगैरे गोळ्या दिलेल्या असतात. रागिणी म्हणते अभिजित अरे ह्या चुकीच्या गोळ्या आहेत, या कशा तुम्हाला दिल्यास असं म्हटल्यावर ती तिकडे तावातावात भूमी येते. भूमी येते आणि म्हणते आत्या आत्ता अभिजितने तुम्हाला चुकीच्या गोळ्या तशाच दिल्या ना जशा गोळ्या तुम्ही आकाशला देऊन त्याला वेडं बनवलं होतं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी हादरते. काय बोलतेस तू भूमी असं म्हणत ती भूमीकडे पाहायला लागते. भूमी म्हणते आत्या तेच बोलते जे तुम्ही ऐकलत असं म्हणत आता भूमी सुद्धा खूप मोठा खुलासा करते. भूमीला सगळं आठवलं की काय, रागिणीला जबरदस्त धक्काच बसतो. रागिणी हादरते आणि आता त्याच वेळेला तांडेलची भेट इकडे होते ती म्हणजे प्रशांतची. प्रशांत तांडेलला पाहतो आणि तांडेल तू इथे? यावरती तांडेल म्हणतो आत्ताच्या आत्ता एक काम कर, तुझ्या भूमिताईला फोन लाव, मला ना त्या बोट ब्लास्ट कुणी घडवून आणलाय हे सगळं तिला सांगायचं आहे असं म्हटल्यावरती आता मात्र ताबडतोब फोन लावतो तो म्हणजे प्रशांत. प्रशांत फोन लावतो आणि भूमिताई तांडेलला काहीतरी बोलायचंय असं म्हणतो. तांडेल आता भूमीला बोट ब्लास्टचं सगळं सत्य सांगणार आहे आणि रागिणीच्या कारस्थानांचा सगळा पडदा आता फाश होणार आहे. एक एक करत भूमीच्या समोर रागिणीने केलेली सगळी काळी कारस्थानं आलेली आहेत. या सगळ्यामध्ये भूमी काय ऍक्शन घेणार पाहणं रंजक.